हाय हॅलो नमस्कार, मी किरण तुमचं स्वागत करते. तर मी आज तुमच्याशी एक रेसिपी शेअर करते जी तुम्ही नाश्त्याला बनवू शकता किंवा स्नॅक म्हणून देखील बनवू शकता. तर सगळ्यात आधी कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे, त्यामध्ये जिरं, आलं, लसूण, कोथिंबीर, मिरचीची पेस्ट घातलेली आहे. तेलात व्यवस्थित परतून झालं की त्यामध्ये मी पाणी घातलेलं आहे, त्यानंतर चवीपुरता मीठ घातलेलं आहे आणि मी दोन बटाटे आहेत ते किसून घेतलेले आहेत आणि त्याला स्वच्छ एक दोन तीन वेळा वॉश करून घेतलेला आहे. आणि हे फोडणीमधलं पाणी जे उकळलं की त्यामध्ये आपल्याला बटाटा घालायचा आहे आणि बटाटा थोडासा शिजवून घ्यायचा आहे, जास्त नाही शिजवायचा, एक उकळ काढून घ्यायची आहे. बटाटा थोडासा शिजला की त्यामध्ये आपल्याला घालायचा आहे रवा. एक दोन वाटी रवा मी घातला होता आणि बटाटे देखील दोन मोठे बटाटे घेतले होते मी. तर रवा आपल्याला त्यामध्ये घालायचा आहे. जसं आपण उपमा बनवतो त्याप्रमाणेच ही प्रोसेस आहे, पण इथे रवा जो आहे तो मी भाजून किंवा भाजून घेतलेला नाही आहे, कच्चाच रवा आहे. तर व्यवस्थित हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. रवा व्यवस्थित त्या फोडणीमध्ये शिजू द्यायचा आहे आणि बघू शकता असं परतवून घ्यायचं आहे आपल्याला आणि थंड करायला ठेवून द्यायचं आहे. आणि त्यानंतर रवा थंड झाला म्हणजे जे मिश्रण आहे ते सगळं थंड झालं की त्यामध्ये तुम्ही कोथिंबीर घालू शकता किंवा कांदा घालू शकता. इथे मी बारीक कांदा चिरून घातलेला आहे. त्यानंतर एका कढईमध्ये आपल्याला तेल गरम करायचं आहे आणि त्यामध्ये हे जे आपण सारण बनवून घेतलेलं आहे, हे जे पीठ आपण बनवून घेतलेले आहे त्याचे वडे जे असतात, जसं आपला मेदूवडा असतो त्याप्रमाणे याचा आकार आपण करून घ्यायचा आहे. अगदी मेदूवड्यासारखेच हे दिसतात, चवीला थोडे वेगळे असतात पण छान असतात. आणि मेदूवड्याप्रमाणेच याला आपण असा हाताला तेल लावून थापून मध्ये असा गोल तुम्ही छिद्र करून घ्यायचा आहे आणि तेलामध्ये घालून दोन्ही बाजूने आपल्याला खरपूस मस्त असं डीप फ्राय करून घ्यायचं आहे. खूप छान आणि चविष्ट लागतात, अगदी झटपट होतात हे वडे. सो रव्याचे किंवा बटाट्याचे वडे असं म्हटलं तरी चालेल, रवा बटाटा वडा. सो तुम्ही नक्की ट्राय करा आणि कसे झाले होते हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर हा संडेचा व्लॉग आहे. नाश्ता तर बनला आणि त्यानंतर आज संडे स्पेशल होता, त्यामुळे मिस्टरांनी हे शिंपले आणले होते, लेपो आणले होते, त्याचबरोबर प्रॉन्स आणले होते, म्हणजे मोठे झिंगे. तर त्यांनाच मी म्हणत होते इतकं सगळं कशाला आणलं, कारण साफ करायला खूप जास्त वेळ लागतो. मग ते म्हटले चल मी तुला साफ करून देतो. सो ते मला इथे साफ करून देत आहेत आणि नंतर मग मी झटपट असं स्वयंपाकाला लागले. आणि रेसिपी काही मी तुमच्याशी शेअर नाही करणार, कारण याआधी भरपूर वेळा मी तुमच्याशी शेअर केलेले आहेत रेसिपी, तिसरीच्या म्हणा, प्रॉन्सच्या म्हणा. सो रेसिपी काही नाही शेअर करणार, पटापट मी स्वयंपाक आवरते. आणि हे जे तिसरे आहेत त्यांचा मसाला, हे ही जी रेसिपी आहे मी दरवेळी बनवतेच शिंपल्यांची, म्हणजे शिंपले मसाला म्हणजे तिसरी मसाला. पण यावेळेस आणखी एक रेसिपी मी बनवली होती ग्रीन मसाल्यामध्ये, म्हणजे खोबऱ्याचं वाटण, मिरची, आलं लसणाची पेस्ट असं घालून फक्त सुकं बनवलं होतं ग्रीन मसाल्यामध्ये. तर खूप छान बनलं होतं. आणि अशी ही आमची संडे स्पेशल थाली, चपाती, लेपो फ्राय, परत सुंगटा फ्राय, राईस, परत तिसरी मसाला आणि हा ग्रीन मसाल्यामधले. आणि इकडे बघू शकता हे माझे पॉट्स असे रिकामे पडलेत. भरपूर छान छान झाडं मी लावली होती पण एकही टिकत नाही. आणि गावा गावी जाण्याआधी एक दोन झाडं होती तीही खराब झालेली आहेत, कारण कोणी आम्ही नव्हतो त्यामुळे पाणी वगैरे घालायला कोणीच नव्हतं, त्यामुळे तीही खराब झाली. आणि का काय माहिती तिथे जास्त झाडं टिकतच नाही आहे त्या गॅलरीमध्ये. व्हेंटिलेशन पण आहे, सूर्यप्रकाश पण येतो, पण काय होतं आहे काही कळत नाही आहे. आणि चला म्हटलं आज तुळशीचं झाड तरी आणूया, झाडं घ्यायची की नाही हा थोडा विचारच मी करत होते, कारण ती घेऊनही टिकत नाही आहे. सो राहू दे म्हटलं, ते नंतर घेऊयात झाडं वगैरे, आधी आज तुळशीचं झाड तरी घेऊन जाऊयात. आणि दरवेळी कसं मी तुळशीचं झाडे पॉटमध्येच लावते, कुंड्यामध्येच लावते, पण इथे खूप छान छान अशा तुळस तुळशी होत्या. सो म्हटलं यातली एक घेऊयात. सो ही आम्ही फायनली तुळशी घेतली आणि झाडासकट त्यांनी आम्हाला ती दीडशे रुपयाला दिली. आणि खूप छान कलेक्शन होतं तिथं, भरपूर तुळशा वगैरे, पॉट्स वगैरे. तर हा नेक्स्ट डेचा व्हिडिओ आहे. तर नेक्स्ट डे परत मी तुमच्याशी एक रेसिपी शेअर करते. सकाळ सकाळी रात्रीच्या टिफिनसाठी ही डिश बनत होती, तर म्हटलं चला तुमच्याशी शेअर करूया, कारण मुलांना काही ना काहीतरी नवीन आणि हेल्दी लागतं टिफिनसाठी. सो कढईमध्ये मी बारीक कांदा चिरून घातलेला आहे, त्याचबरोबर कोबीज जो आहे किसून घेतलेला आहे, त्याचबरोबर त्यामध्ये आलं लसूण कोथिंबीर मिरचीची पेस्ट मी घातलेली आहे. व्यवस्थित ते तेलात आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्यामध्ये चवीपुरतं मीठ थोडंसं घालायचं आहे आणि ब्लॅक पेपर म्हणजे काळी मिरीची पावडर घालायची आहे. एक दोन मिनटं, एक ते दोन मिनटं व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याचा जो एक स्मेल असेल कॅबेजचा, कारण मुलांना तो स्मेल आला की मग ते नाही खात, त्यासाठी तो स्मेल जाण्यासाठी थोडंसं ते आपल्याला तेलात परतून घ्यायचं आहे. तुम्ही तसंच घातलं तरी चालेल, कारण हे पराठे बनणार आहेत, कोबीचा पराठा बनवणार आहे मी अगदी इझी वेने. तसंच ते तुम्ही पिठात घातलं तरी चालेल, पण मी ते थोडंसं ते तेलामध्ये परतून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये हे सारण मी घातलेलं आहे. त्याचबरोबर थोडंसं चवीपुरता मीठ आणि हळद घातलेली आहे. व्यवस्थित ते एकजीव करून त्याचा असं पीठ हे मळून घेतलेलं आहे. त्यानंतर व्यवस्थित आपल्याला ते लाटून घ्यायचं आहे. तुम्हाला जशा आकारात हवं त्याप्रमाणे तुम्ही लाटून घेऊ शकता. लाटायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला ते तेल लावून किंवा तूप किंवा लोणी लावून, बटर लावून आपल्याला ते भाजून घ्यायचे आहेत पराठे. मस्त असे हे पराठे कोबीचे अगदी इझी वेने रेडी होतात, मुलांसाठी हेल्दी आहेत. सो तुम्हीही नक्की ट्राय करा आणि कशी वाटली रेसिपी मला ते सांगा. त्याचबरोबर मगाशी जी रेसिपी शेअर केलेली आहे कालची, तीही कशी वाटली तेही मला सांगा. आणि चला मग परत भेटूया नवीन एका व्लॉगसोबत, नवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.